शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण शब्दांच्या जातीतली सगळ्यात शेवटची जाती बघणार आहोत, ज्याला आपण म्हणतो केवलप्रयोगी अव्यय. आणि हे सर्वात समजायला सोपी अशी शब्दजाती आहे. तर आज आपण पाहूयात केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय. तर आपल्या मनातील आनंद, आश्चर्य, दुःख, शोक किंवा प्रशंसा इत्यादी ज्या भावना आहेत त्या दर्शवण्यासाठी बरेचदा आपण जे उद्गार काढतो त्यांना म्हणतो आपण केवलप्रयोगी अव्यय. एखादं उदाहरण पाहूया आपण. वाक्य बघूया. अरे रे, सचिन तेंडुलकर आऊट झाला. आता ह्या वाक्यात अरे रे आणि त्याच्यासमोर एक उद्गारवाचक चिन्ह येतं. तर हा जो शब्द आहे तो आपल्या मनात दाटून आलेली जी भावना होती त्याचा एकदम स्फोट झाल्यासारखं व्यक्त झालेली आहे. बरेचदा आपण विचार शब्दांच्या वाक्यांच्या माध्यमातून व्यक्त करतो, पण कधीकधी हे विचार व्यक्त करण्यापूर्वीच आपण मनात आलेल्या भावना जेव्हा एखाद्या उद्गारावाटे दर्शवतो किंवा व्यक्त करतो तेव्हा केवलप्रयोगी अव्ययांचा आपण वापर करतो. त्या ह्या वाक्यात, वरील वाक्यात अरे रे हे जे उद्गार आहेत त्याचा वाक्याशी व्याकरणाच्या दृष्टीनं अर्थार्थी संबंध नाही, पण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण हा शब्द वापरला, तर अशा शब्दांना आपण केवलप्रयोगी अव्यय म्हणतो. अजून काही वाक्य बघूयात. शाब्बास, चांगले मार्क मिळवलेस. आता या वाक्यात शाब्बास ह्या शब्दाद्वारे आपण आपल्या मनातील कौतुकाची भावना व्यक्त केली, तर यात शाब्बास हा जो शब्द आहे तो आहे केवलप्रयोगी अव्यय. अजून काही वाक्य उदाहरणादाखल बघूया. अबब, केवढी गर्दी ही, किंवा बाप रे, तो पहा वाघ. आता ह्या वाक्यात अबब, बाप रे हे दोन्ही जे शब्द आहेत हे आहेत केवलप्रयोगी अव्यय.
आपल्या मनातील आनंद, आश्चर्य, दुःख, शोक, प्रशंसा इत्यादी भावना दर्शवणाऱ्या शब्दांना आपण अविकारी शब्दांना आपण केवलप्रयोगी अव्यय म्हणून ओळखतो. तर या केवल प्रयोगी अव्ययांचे काही प्रकार आपण बघूयात. ते आहेत हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. त्यांचे त्यांची उदाहरणं आहेत आहाहा, ओहो, वाहवा, भले, शाबास, वा. तर हे आहेत हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तसेच काही शोकदर्शकही आहेत. ऐ ग, I I, हाय, अरे रे. तर हे काही जे शब्द आहेत ते शोक दर्शवतात, त्यामुळे ते आहेत शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तसेच आश्चर्यदर्शकही आहेत. बापरे, अबब, अरे बापरे, अय्या, आहाहा, अगबाई, ओहो. हे जे सग सगळे उद्गारवाचक शब्द आहेत जे आश्चर्य दाखवतात ते आहेत आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय. पुढचा प्रकार आहे प्रशंसादर्शक, म्हणजेच शाबास, भले, ठीक, छान, वाहवा. हे आहेत प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय. संमतीदर्शक म्हणूनही एक प्रकार आहे, ज्यात आपण म्हणतो बरं, ठीक, अच्छा, छान, जी, जी हां, हं, हां. हे जे सगळे संमती दर्शवतात ह्या भावना आणि ते जे शब्द आहेत त्यांना म्हणतो आपण संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तसेच विरोधदर्शक पण असू शकतात, जसं आहे छे, अहं, छट, हट, छे छे. हे सर्व आहेत विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय. तसेच काही तिरस्कारदर्शकही असतात. शी, हट, छट, हुड, थू, छी थू. हे आहेत तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय. आणि त्यातला शेवटचा प्रकार जर असं आपल्याला म्हणता येईल संबोधनदर्शक ज्याला म्हणतात. अरे, अग, अहो, अगा, ए हे सर्व संबोधन दर्शवतात, त्यामुळे आहेत संबोधनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. आणि ह्या ज्या भावना आपण उच्चारतो त्यांच्या पुढे त्यांना ओळखायचं कसं तर सोपं आहे, त्यांच्यासमोर आपण उद्गारवाचक चिन्ह देतो, त्यामुळेच यांना उद्गारवाची शब्द असंही म्हणलं जातं. तर हा ही होती शेवटची शब्दजाती केवलप्रयोगी अव्यय. तर आज आपण थोडक्यात केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय आणि विविध प्रकारचे केवलप्रयोगी अव्ययांचे प्रकार पाहिले. आज आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.